पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर राहिलेला पीक विमा येत्या सोमवारपासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर तुम्ही कशाप्रकारे चेक करू शकता की तुमचा पीक विमा कोणत्या खात्यामध्ये व किती जमा झालेला आहे. तर इथं खरीप आणि रब्बी 2023चा आणि 24चा जे की सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जिल्हावाईज इथं यादी आलेली आहेत. तर यादीमध्ये पहिला जो जिल्हा आहे तर यामध्ये डिस्ट्रिक्ट नेम अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर. तर सोमवारपासून या जिल्ह्यात जमा होणार आहेत. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली. तर यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही चेक करून घ्या. जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर. ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर त्यांनी ऑनलाईन तक्रार करूनसुद्धा पीक विमा मिळवू शकता. लातूर झाल्यानंतर नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर आतापर्यंत किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे तर या पोर्टलवरून यादी तुम्ही चेक करू शकता. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. इथं पीक विमा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी पुन्हा एक आनंदाची बातमी आहे. तर रब्बी पीक विमासुद्धा अगदी एक रुपयामध्ये तुम्ही भरू शकता. 2025 आणि 26चा सुद्धा नवीन GR आलेला आहे. तर त्या GRची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इथं 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्या जे मोबाईलची जे काही स्क्रीन आहे डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. पीक विमा टाकल्यानंतर पहिली जी लिंक येईल त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. तर आता ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेली नाही तर आता रब्बीमध्ये जर तुमच्या पिकावर काही रोग आलेला असेल व जे काही वन्य प्राण्यामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे जर तुमच्या शेताचे नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या पिकाची ऑनलाईन तक्रार करू शकता. तर यामध्ये 14447 तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचे जे काही डिटेल्स आहे किंवा तुम्ही तुमच्या ID आणि पासवर्ड टाकून किंवा तुम्हाला इथं टोल फ्री क्रमांकावर कॉल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तर बाहेर आल्यानंतर इथं आता तुम्हाला जर पीक विमा अगदी एक रुपयामध्ये घरबसल्या फ्रीमध्ये भरायचं असेल तर फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे किंवा तुमचा पीक विम्याची रक्कम कोणत्या खात्यामध्ये जमा झालेली आहे ते पाहण्यासाठी पहिल्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पोर्टल इथं अपडेट झालेलं आहे फार्मर ॲप्लिकेशन्स. तर लेटेस्ट अपडेट आहे. तर भरपूर जणांच्या खात्यामध्ये जमा होण्यासुद्धा सुरुवात झालेली आहे. उर्वरित जे काही राहिलेले आहेत तर सोमवारपासून जमा होतील. तर पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, लॉग इन फॉर फार्मर. इथं ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा मोबाईल नंबर कॅप्चा टाकून रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण कॅप्चा जे आहे कॅपिटल स्मॉल जसेच्या तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं कॅप्चा आपण जे आहे टाकून घेऊया.
कॅप्चा टाकल्यानंतर इथं मोबाईल नंबर एंटर करून रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करणार आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला आता आधारचा ऑप्शन मागत आहे. तर इथं दोन्ही फॉर्मला एकच मोबाईल नंबर दिल्यामुळे त्यांचा कस्टमरचा इथं आधार नंबर आपल्याला इथं टाकावा लागणार आहे. तर इथं कॅप्चा तुम्ही ज्या इथून रिफ्रेशसुद्धा करू शकता. त्यानंतर इथं कॅप्चा टाकल्याच्या नंतर इथं आपला आधार नंबर कॅप्चा टाकून रिक्वेस्ट फॉर OTPवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथं आपण कॅप्चा रिफ्रेश केल्यानंतर पुन्हा जे आहे आपले जे काही डिटेल्स आहे तिथं फिल करून मोबाईल आधार नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं OTP जे इथं सेंड झालेला आहे, तर इथं तुम्हाला टायमिंगसुद्धा दाखवण्यात आलेलं आहे. तर OTPचे थोडं वेट करा. OTP आल्यानंतर तुम्हाला OTP इथं टाकायचा आहे. तर OTP आपल्या मोबाईलवरती आलेला आहे. इथं कॉपी आणि इथं आपण पेस्ट करणार आहे. तर इथं पेस्ट केलेला आहे आपण. पेस्ट केल्याच्या नंतर इथं थोडं झूम इन करून घेऊया. पेस्ट केल्याच्या नंतर इथं आपल्याला सबमिटचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण यामध्ये आता डायरेक्ट लॉग इन झालेलो आहोत. तर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, खरीप आणि रब्बी. तर इथं तुम्ही मागचासुद्धा ओल्ड जर तुमचे पीक विम्याचे फॉर्म भरलेले असतील तर त्याचा पीक विमा कोणत्या खात्यामध्ये व किती जमा झालेला आहे, तर यामध्ये 2018, 19, 20, 21, 22, 23. तर आपण आता 2023चा रब्बीचा चेक करणार आहोत. तर इथं कॉर्नरला यायचं आहे, त्यानंतर इथं थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर याचा जो काही पीक विमा आहे ते या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर इथं आपण खरीप सिलेक्ट करून बघूया. तर इथं अमाऊंट जे आहे इथं अमाऊंट चेंज होताना तुम्हाला दिसेल. तर इथं आपण रब्बी जर सिलेक्ट केला तर रब्बीचा जे काही 3101 रुपया, त्यानंतर खरीपचा जर सिलेक्ट केला तर 28,544. त्यानंतर हा जो पीक विमा आहे ते 2023 आहे. तर इथं 22 सिलेक्ट केल्यानंतर काहीच दाखवत नाही आहे, किंवा 24 सिलेक्ट केल्यानंतर तर इथं आपण खरीप सिलेक्ट करून घेऊया. खरीपचा जमा झालेला नाही, तर रब्बीचा आता फॉर्म भरणे सुरू आहे. तर यांचा फॉर्म अप्रूव्हल झाला की नाही ते पाहण्यासाठी एकदम खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर यांचा जो काही फॉर्म आहे तिथं अप्रुव्हल झालेला आहे. तर यांच्या खात्यामध्ये जे की आता रब्बीचा पीक विमा 2023चा जे की आता या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, तर तुमचा अप्रुव्हल झाला की नाही इथं चेक करून घ्या. तर ज्यांचा अप्रुव्हल झालेला आहे तरीसुद्धा पैसे आलेले नाहीत, तर तुमच्या जर बँक पासबुकला DBT link नसेल तर ते चेक करून घ्या. व काही कारणास्तव तुम्हाला आधी काही पीक विमा मिळाला नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करून कशाप्रकारे पीक विमा मिळवायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. Thank you.